आपण बघतोय ABP Majha आणि महाकव्हरेज बिहारच्या निवडणूक निकालाचा सुरू आहे. सध्याची अपडेट आहे त्यानुसार NDA स्पष्ट बहुमत आणि जवळपास 197 जागांवर NDA ला कल मिळालेला आहे, आघाडीवर आहे NDA. तिकडे तेज प्रताप यादव आणि tejaswi yadav यांच्या संदर्भातली अपडेट आहे. NDA ला बिहारमध्ये उत्तम कामगिरी करता आली आहे. nitish kumar बिहारी बाबू ठरलेले आहेत. NDA 200च्या उंबरठ्यावर असतानाच इकडे tejaswi yadav हे मात्र पिछाडीवर असल्याचं सध्या समोर येत आहे आणि तिकडे तेज प्रताप यादव देखील पिछाडीवर आहेत. म्हणजे जे tejaswi yadav हे मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून महागठबंधनने प्रोजेक्ट केलेले होते, त्यांना समोर आणलेलं होतं, ते tejaswi yadav सध्याच्या घडीला पिछाडीवर असल्याचं समोर येते. 1200 पेक्षा जास्त मतांनी सध्या ते पिछाडीवर आहे.
त्यामुळे लालू प्रसाद यादवांचे दोनही चिरंजीव बिहारच्या निवडणुकीमध्ये पिछाडीवर आहेत. तेज प्रताप यादव महुआमधनं पिछाडीवर आहेत, तर tejaswi yadav जे महागठबंधनचे मुख्यमंत्री पदाचे उमेदवार म्हणून घोषित झाले आहेत त्यांनाही पिछाडीचा सामना करावा लागतोय. आकडे बदलतायत, आकडे काय सांगतायत, कल काय सांगतायत, थोड्याच वेळात पुन्हा एकदा जाणून घ्यायचंय, पण तुर्तास थांबतोय छोट्याशा ब्रेकसाठी.